नमस्कार भावांनो बहिणींनो, या चहा पाणी घ्यायला. आता चाललाय माझा चहा पिणं. हर्षूच्या पप्पाचा काय चहा लवकर होत नाही, कवरक बसायचे त्याची वाट पाहत. हय, चहा ना घ्यायचा का तुम्हाला?
अरे बापरे, तू तर एकली एकली पिया लागली, घ्यायला लागली का चहा?
<laughs> मग तुमचं होत नाही बापा लवकर.
मग एकली सांग ना बिन काय नाही, लगे डायरेक्ट सुरू होतो होतं चहा पाणी.
तुम्हाला भाकर टाकून द्यावं लागते, तुमचा गोंधळ होत नाही. मला भूक लागेल राहते सकाळी नाश्ता चालू. मग तुम्हाला तर माहिती बिस्किटाचा नाश्ता
एक गिलास पाणी दे ना मग मला. हा
खाताना नसते देत मी,
मग
बाद में दूंगी.
हम्म. बसा.
काय सुरू आहे तुमचं दडंग दडंग?
हम्म.
हर्षी गेलाय शाळेत, मग मा चाललाय सकाळचा आता नाश्ता बिस्किटाचा. हर्षूच्या पप्पाला अजून नाश्त्याला टाइम आहे, त्याला लवकर नाश्ता करायला आवडत नाही. दहा दहाच्या पुढं नाश्ता करते ते, आणि लगेच नाश्ता करायचा आणि कामावर घाई घाई पळायचं आहे ना.
तसंच असते मग गडबडीत. कसं असते हा?
कसं
नाश्ता गडबडीत नाश्ता करायचा आणि गडबडीत पळायचं. हा? थंडी जास्त आहे का विश्वास?
लय थंडी आहे आजच, काय रोजच थंडी आहे आता,
हम्म.
म्हणून तर या नसान्या दुखत्यात या थंडीनं ना. हरसूल पंखा चालू पाहिजे.
हा, तेच गोष्ट आहे. पोराला तर पंख्याचं काय करावं बापा, काय समजा ना मला.
टाकू तुम्हाला भाकर?
टाक टाक.
दीड पोळी आहे,
झाली ना मग.
पण मग तुम्हाला चहा ते तेल टाकून भाकर पाहिजे ना,
नाही नाही, लय तेल काय झालं?
मग नाही करायची का
काय?
भाकर? हम्म बोला पट.
कशी कशी
हा बिस्किटासारखी भाकर
कर कर.
एकच टाकून देते आता तुम्हाला, एक भाकर टाकून देते. झाला सकाळचा टाइम आता, मा ही आता ड्युटी सुरू झाली सकाळची. हर्षूच्या पप्पाला बनवली वांग्याची भाजी, त्याला लय वांग्याची भाजी आवडती. आणि हर्षूला बनवणारी मी अख्खाले वांग्याची भाजी. थोडं तेल टाकते आता पिठात या. आता घेते पाणी पीठ भिजवायला. आता मै मान हे दुखायला लागलंय, तर काम करायचा काय उलाशी आहे ना मला, काम करू वाटाना. पण म्हणलं आता यायला सकाळचा नाश्ता करून द्यायला, मग बाकीचे काम. आता दळण गिळण केलंय, दळायला जायचंय. यायनं गहू भरेल होते, त्याच्यात बारीक बारीक असं मातीचे खडे होते, असे बारीक रेवटा, तर लय टाइम लागतोय तो. तरी फिल्टर गहू होते ते, पॅक गोणी दिसत पण नाहीत. दळण गिळण करून ठेवलं, आता जाईन दुपारा दळायला. एकच भाकर टाकायची आपल्याला, काय जास्त भाकर टाकायची नाही.
अरे हर्षूल उद्या सुट्टी आहे का?
हो.
त्यो म्हणे म्हणे आज काय शिकवत नाही मम्मी, गच्चीवर नेतील म्हणे तर पतंग उडवत नाही म्हणे, काहीच नाही, पण घरी राहील तर पप्पा मला बोलतील म्हणे उद्याची सुट्टी आली ना आज घरी काय, असा म्हणे त्यो. तुम्हाला ऐकू नाही येत का बोलतय माणूस तर? आ
अहो, ऐकू येत आहे ना हो, मी वाचायला लागलो इथं काहीतरी.
कावाची करा
मी वाचायला लागलो ना.
येरी मारत लय लगे गड गड बोलणं येतंय तुम्हाला.
अरे काय तुम्ही सगळे सारखेच बाय आहे बाबा वाटते.
सगळ्या सारख्या कशा बाया.
बोललं की म्हणती लय तुम्ही बोलत राहता, नाही बोललं तर म्हणती हो, तोंडच बंद राहते. मित्र संग लय हसू हसू बोलता आणि घरी काय तुमचं तोंड शिवल्या जाते.
चला आता भावांनो बहिणींनो, मी टाकायला लागले भाकर.
नाही बोलावं तिकडून बी तसं, बोलावं तिकडून बी तसं.
आता भाकर गिकर टाकायची, चहा पाणी करायचा आणि मग चालू मग घरातले काम. आता पटपट काम आवरून घ्यावा म्हणलं. आता झालं भावांनो बहिणींनो पीठ भिजवणं. जास्त काय पीठ भिजवायचं नव्हतं आपल्याला, कमीच पीठ भिजवायचं होतं. आता झाली मग सकाळची सुरुवात काम करायची. आणि आज लय मान दुखायला लागली तर कटाळा आलाय मला काम करायचा. काम तर करावंच लागेल. एकच भाकर टाकायची, जास्त नाही टाकायची. भावांनो बहिणींनो हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंट मध्ये. भावांनो बहिणींनो आता कपडे धुतले तर कपडे वाळू घालायचे राहिलेत. आता कपडे गिपडे वाळून घेत, लगेच वाळू गिळू घालते आणि लगेच यायला एक भाकर टाकून देते. आणि मग थोडं थांबून यायचा नाश्ता पाणी झाला मग करते स्वयंपाक पाणी करायला सुरुवात. आज काय जास्त भाज्या नाही बनवायच्या, सगळ्याला एकच भाजी बनवणार आहे आज मी. आता आवरून घ्यायचे पटपट काम. आता झाले माझे सकाळचे काम चालू. भावांनो बहिणींनो मी केलाय नाश्ता आणि हर्षूच्या पप्पाचा नाश्ता बाकी आहे. केस धुतलेत तर म्हणलं इचरून घ्या, आवडल्यात वडले मग लय दुखतेत केस. आणि यायचा लय गोंधळ असतो, यायला काय लवकर नाश्ता करत नाही ते, भूक लागत नाही त्यायला, म्हणून तर वाळले ते, काय खात नाहीत म्हणून
असं काय नसतं, शरीर ते शरीर असते.
<laughs>
हा मग
वाळलेच छकून ते मी.
मला तर वाळलेलं शरीर आवडतंय जास्त, लय जाडं नाही आवडत.
पहिली मी किती वाळली होते हो.
कारण जाड्या माणसाला कसं आहे, दम येत राहतोय चालतानी पळतानी. जसं मी पळतो तसं तू नाही पळू शकणार ना असं.
हा, काय केस दुखायला लागले देवा, गुतागुत झाली केसातले. भावांनो बहिणींनो, काय काय बहीण भाऊ मै लय भारी कमेंट करते तर लय भारी वाटते. भावांनो बहिणींनो कमेंट करते चांगल्या चांगल्या, सगळे चांगल्याच कमेंट करते. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.